नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भानोलं. प्रत्येक समाजाची स्वतःची अशी एक खास recipe असते. भानोलं ही सीकेपी समाजाची एक recipe आहे. ओलं खोबरं कोबी घालून केलेलं भानोलं अतिशय रुचकर लागतं, म्हणूनच आज आपण भानोलं करणार आहोत. सोपं, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. भानोलं करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. पाव किलो कोबी घेतलं आहे, कोथिंबीर, हळद, गरम मसाला, तीळ, आलं लसूण मिरचीचा ठेचा आहे, जिरं आणि धण्याची पूड आहे, लाल तिखट, हिंग, मीठ, तेल, तांदळाचं पीठ आहे, ओलं खोबरं, कांदा, रवा आणि हे बेसन आहे. प्रथम ना आपण कोबी कापून घेऊया. चार तुकडे करून घेऊया त्याचे. कोबी आपण चिरून घेतलाय, आता तो किसून घेऊया. कोबी शक्य होईल तेवढा बारीक किसायचा, म्हणजे तो दिसतोही छान आणि शिजतोही पटकन. तुम्हाला किती मोठं भानोलं करायचं आहे त्या प्रमाणामध्ये कोबी घ्यायचा. आपला कोबी छान बारीक किसून झालेला आहे, तो आता बाजूला ठेवूया आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊया. बेसिक तयारी आपली झालेली आहे. आता आपण भानोल्याचं पीठ करून घेऊया. हा किसलेला कोबी आधी घेऊया. हा किसलेला कोबी माझा दोन मोठ्या वाट्या भरून झालेला आहे. आता या कोबीमध्ये एक एक पदार्थ आपण घालूया. ओलं खोबरं घालूया, अर्धी वाटी घेतले मी. एक कांदा बारीक चिरलेला आहे तो घालूया. तीळ, लाल तिखट, आपण मिरचीचा ठेचा घालणार आहोत त्यामुळे लाल तिखट अंदाजाने घालायचं. हळद, धणा जिरा पावडर एक चमचा घेतली आहे, गरम मसाला पाव चमचा घेतलाय, आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा मी एक चमचा घेतलाय, थोडं हिंग घालूया, कोथिंबीर, अर्धा छोटा चमचा मीठ घालते मी. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. छान हाताने मिक्स करायचं म्हणजे मीठ मसाले सगळे आपण ठेचा केलेला आहे सगळं मिक्स होईल. आणि काय होईल माहितीये, मीठ मसाले कोबीला लागले की कोबीला छान पाणी सुटतं, म्हणून असं छान असं मळून मळून मिक्स करून घ्यायचं. <clears throat> भानोले हे कोबीचा एक भाजीचाच प्रकार आहे. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर हे भानोलं खूप छान लागतं. तोंडी लावणं म्हणून पण आपण घेऊ शकतो किंवा संध्याकाळी भूक लागली तरी करू शकतो, सकाळच्या न्याहारीला घेऊ शकतो. आतलं हे पौष्टिक आणि पोट भरून दोन्ही होतं हे भानोलं आणि अतिशय रुचकर लागतं. आता हे दोन तीन मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. एक चार पाच मिनिटं झालेले आहे. आपल्या या भानोल्याच्या पिठाला छानपैकी पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठं घालूया. दोन चमचे मी हे तांदळाचं पीठ घातले, सध्या मी एक चमचा घालते आणि हे एक चमचा मी रवा घेतलाय तर रवा सुद्धा घालते. मिक्स करून घेऊया. भानोल्यामध्ये जास्त पिठं घालायची नाही, जास्त पिठं घातले की आपलं भानोलं खुसखुशीत होत नाही आणि छान फुगत सुद्धा नाही, दडस होतं ते. आता त्याच्यामध्ये एक साधारण आधी दोन तीन चमचे आपण बेसन घालूया आणि पाहूया किती लागतं. बाइंडिंगसाठी फक्त आपण बेसन घालणार आहोत, तर ते किती बेसन लागते आपण बघूया. जास्त बेसन मी घालणार नाहीये, तीन चमचे बेसन मला असं वाटतं की बास होईल. कोबीच्या प्रमाणामध्ये आपण बेसन किंवा इतर पिठं घालायची आहेत.
पीठ वगैरे घालून झालेले आहे. आता दोन मिनिटं आपण बाजूला ठेवूया आणि मग आपण त्याचं भानोलं करायला घेऊया. मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालणार आहोत. तेल छान पसरून घेऊया म्हणजे आपलं भानोलं खाली चिटकणार नाही. आणि आता हे तयार पीठ आहे आपलं भानोल्याचं, त्याच्यात ठेवूया आणि हाताने छान असं पसरून घेऊया. आपण असं जाड भानोलं करणार नाहीये, पातळ करणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपलं भानोलं छान असं कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. आपण पातळ थापल्यामुळे ते लवकर सुद्धा होईल आणि आतून बाहेरून छान शिजेल सुद्धा आणि छान खुसखुशीत सुद्धा होईल. थोडा पाण्याचा हात लावूया म्हणजे सरफेस एकदम स्मूथ होईल. थापताना मात्र काळजी घ्यायची, नाही तर हाताला चटका बसण्याचे संभव आहे. स्पॅच्युल्याने आपण कडा व्यवस्थित अशा एकसारख्या करून घेऊया. वरून पण थोडंसं तेल घालूया आपण आणि साधारण एक पाच सहा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. आच माझी एकदम मंद आहे. मोठ्या आचेवरती शिजवलं तर ते रंग त्याचा ब्राऊन होईल पण ते आतून शिजणार नाही आणि छान खरपूस होणार नाही. म्हणून एकदम मंद आचेवरती आपण हे एक सात आठ मिनिटं तरी भाजून घेणार आहोत हे भानोलं. पाच सहा मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. हँडलला धरून आपलं पॅन असं जरा हलवून बघायचं. आपलं भानोलं झालं असेल तर ते आपल्या पॅन पासून सुटतं, मग ते असं हलतं, मग आपल्याला समजतं की आपलं भानोलं खालून झालेलं आहे. आता काय करायचं तर मी एक प्लेट घेतलेली आहे, ही प्लेट या पॅनवर ठेवूया आणि भानोलं उलटूया. वाव, झालंय ना आपलं छान असं खरपूस झालेलं आहे बघा भानोलं आपलं. आता ही दुसरी बाजू पण आपण तशीच करून घेऊया. भानोलं एकदम असं खरपूस झालेलं आहे बघा आपलं, फ्लेकी फ्लेकी झालेलं आहे, खरपूस झालंय, पदर सुटल्यासारखं झालेलं आहे त्याचं. आणि आता दुसऱ्या बाजूला आपण थोडंसं तेल घालूया, म्हणजे ती बाजू पण छान अशी खरपूस भाजली जाईल. दुसरी बाजू पण आपण चार पाच मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. चार पाच मिनिटं झालेली आहेत. मगाशीच ट्रिक वापरून आपण दुसरी बाजू पण झाली आहे का बघूया. पॅन हलवून बघूया. आपलं भानोलं हलतंय याचा अर्थ ते पॅन सोडून मोकळं झालेलं आहे. पहिली बाजू झालीच आहे, दुसरी बाजू पण आपली झाली आहे. आता आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. मी गॅस घालवते आहे आणि ह्या प्ले प्लेटमध्ये भानोला काढून घेते. मग अशीच ट्रिक वापरून दुसरी बाजू पण आपली छान अशी खरपूस झालेली आहे बघा, दिसते आहे ना, मस्त झालंय आपलं भानोलं, असं पातळ कुरकुरीत खुसखुशीत झालंय बघा, आणि खुसखुशीत होऊन छान फुगलंय आपलं भानोलं. आता हे भानोलं आपण सर्व करूया. कुरकुरीत आणि खुसखुशीत सीकेप्यांचं भानोलं आपलं तयार आहे. recipe आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा recipe सह. तोपर्यंत नमस्कार.